बाळाचं नाव आहे अन्वी. अन्वी, अन्वी.
नमस्कार, मी विजय कोकणी वारा यूट्यूबवरती आपल्या मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ एव खास म्हणजे मी मामा झालो आहे त्याबद्दलची आज व्हिडिओ असणार आणि त्या बारशाची आज व्हिडिओ मी करून आपल्यासमोर चॅनलवरती असणार आहे. ती व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्सद्वारा नक्कीच सर्वप्रथम व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
चंदनाच्या पाळण्याला रेशमाची दोरी, हळूहळू आले वाघ तुम्ही पोरी बारी. जु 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 जु. साधी भोळी आई अंगाई गाई, बाळा उभी राई. जू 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 बाई जू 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 जू.
गेला.
सगुण गुणाची माझी तान्हे बाळबाई, पाळण्यात हलवीते आनंदाच्या डोई, पाळण्यात हलवीते आनंदाच्या डोई.
आहे कोण अर्जंट आहे? अर्जंट आहे हे फोन कुणाची? नाही, तू नाही दिसणार. तिकडे जा मग, तिकडे जा.
म्हणा काय तर.
सगुण गुणाची माझी तान्हे बाळबाई,
हा आहे, नको, मी इकडे दिसेन ते अशी उभी राहिली ती. ए गाणं कुठे गेलं?
गाणं तरी लावा.
पाळण्यात हलवीते आनंदाच्या डोई, पाळण्यात.
काय तर म्हणा मावशी. गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, काय तर म्हणा. मुक्याने खेळवू नका. पोरगा आमचं पोरगा आमचं बोलणार नाही, मग जास्त कमी बोलणार बोल.
नाही नाही द्या. नाही नाही बोलेल.
अगं आपण
इथं आहे गाणं ना इकडनं. हा इथे बघ, इथे गाणं आहे तो बघ.
हा हे बघ, काही नसाला मी मारलेले आहे.
हा, इथे दम, इथे दाब.
हे चकुली.
हा, इथे लावून ते ठेवलेलं आहे कनेक्शन.
पोरगं ठेवताना सावकाश ठेवा.
हा बघ.
घ्या बाळ, घ्या बाळ घ्या. नाही, टाइमच झाला. पाण्यात ओटीत नाही घातला ना?
ते गाणं नाही.
ओटीत नाही घालत पोरग तुम्ही?
नाही
पाच ओट्या घ- भरून झालं, पोरग ओटीत नाही घालत?
नाही नाही, आमच्यात नाही तसं.
अरे गोल आधी डायरेक्ट पोरग्याला घालतात.
नाही झाला गोपा खेळून.
आता म्हणा.
आता
म्हणायला नाही येत त्यांना, तुम्ही म्हणा.
घ्या, पार्वती.
माझा गोपाल दे, माझा महादेव दे असं म्हणा.
हा झालं मगाशी.
तू म्हण.
पान्ना म्हण ह्या.
आता म्हण पान्ना.
पान्ना म्हण.
म्हणा म्हणा.
हा ताई म्हणा.
अरे येतो तू म्हणा ना.
फोटो नाही, मी व्हिडिओ बनवते.
गाणं लावा त्यापेक्षा.
म्हणजे गाणं लावा.
जरा जोरात आवाज करा माहिती पडेल.
गाणं लावा.
अहो इथं आहे बघा.
हो आवाज करा.
शांतता.
तर डेग लावा जोरात जरा.
होय, तर मगाशी लावलं ना गावात बंद का केला?
गरम झाला.
थांबा इकडून बंद.
पंख लावायला.
तिला काय फरक नाही, फरक नाही पडत.
झालं, झालं.
नाही फरक पडत.
दमली.
जागी होत नाही म्हणून ती. कोणाला वाढायला गे-
तिकडे तिकडं.
बांधलेला आहे.
जेवताना रड म्हणा.
हा, इथं बांधलेला होता ना.
आता आवाज कमी झाला ना. नाव सांगते ना.
झोप म्हणायचं जरा, जेवताना रड.
आता नाव सांगते ना, आवाज तुम्ही वाढवला.
गाणं म्हणा.
नाव सांगू ना पहिलं.
नाव सांग, नाव सांग कानात.
आधी नाव हे करा बघा, आधी मग सांगा.
बाळाचं नाव आहे अन्वी, अन्वी, अन्वी.
थांब थांब, नाही नको. ए ताई
आधी पोटात चोपायला लागली.
तिला भूक पण लागली.
आत्याचा पेढा खायला.
थांबा थांबा थांबा, काढू नका तुम्ही.
थांबा दोघांनी जा नाव हे करायला.
थांबा. सांग ना.
त्यांना दोघांना काढू दे. इकडे या आधी कसं बोलत. आधी हे
झालं?
मग पेढा खायसाठी उठला.
माता पित्याला आनंद झाला, सोनूल छकुल जन्माला आला, सोनूल छकुल जन्माला आला, माता पित्याला आनंद झाला.
आम्ही गाणं म्हटलं नाही.
काय सारे या तुम्ही या, बाळाच्या बारशाला या आणि आशीर्वाद माझ्या बाळा द्या.
या हो तुम्ही या सारे या, बाळाच्या बारशाला या आणि आशीर्वाद माझ्या बाळा द्या. पाची घरच्या पाच सुवासिनी वाजसे रुक्मिणी
हळदी कुंकू माझ्या
काय
बहिणी हलविते पाळणा.
मुलगी झोपली बघ.
पाळण्यात बाळ माझा काना, आशीर्वाद माझ्या बाळा द्या.
पाळणा.
घेऊन आली बाळाची
हा हा.
या तू हा हा तू आली नाही ना, बोल नको तिच्याशी.
मावशी चांदीचा खुळखुळा.
हा.
घेऊन आली बाळाची मावशी चांदीचा
गाणं म्हणते आता.
हो,
खुळखुळा. पाळण्यात खेळे माझा नऊ महिन्याचा गोळा, बहिणी हलविते पाळणा. पाळण्यात बाळ माझा काना, आशीर्वाद माझ्या बाळा द्या.
तुझा आवाज येत नाही, आवाज येत नाही तुझा.
पेढे घेऊन धावत आली बाळाची आत्या, पेढे देऊन नाव सांगती अन्वी हे बाळाचे, बहिणी हलविते पाळणा.
हा, अरे हडकोरे आज वार वार काय? उद्या उद्या हडकाचा वार उद्या. मस्त वाटत नाही
पाळण्यात खेळे माझा काना, आशीर्वाद माझ्या बाळा द्या.
वाईट वाटत.
या हो तुम्ही या सारे या, बाळाच्या
कोण? होय?
रडायला लागला.
बघू वाटत.
बारशाला या आणि आशीर्वाद माझ्या बाळा द्या.
थांब थांब, चाललंय आता.